घे बाय, हे जास्वंदीचं फुल घे तोडून. जास्वंदीचं. ते जास्वंदीचं. आपल्या झाडाचं पहिलं फुल आहे सई ते. तोडू का मी? दे दे, मी तोडते. इकडं बघ, सगळ्यांना दाखव. सगळ्यांना सांग ना, आमच्या झाडाचं पहिलं फुल आहे.
पहिलं फुल.
आता तू कोणत्या जेजी बाप्पाला देणार आहे? हा, माझ्या बरोबर चला. बघा, तुम्हाला बोलवते सई सगळ्यांना. पाया पड. दुसऱ्या बाप्पाला फुल का? गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना, मावशींना. तर चला, Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. आणि सकाळी आज सई दिसती व्हिडिओच्या स्टार्टिंगला खूप मस्त जाणार आहे, कारण मी उठल्या उठल्या सईचा चेहरा बघते, खूप छान मस्त दिवस जातो, कारण सई खूप गोड आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल तू. हां.
शुभेच्छा.
आता काही गुढीपाडवा आहे का? हे बघा, घर सगळं आवरलं आहे आणि इकडे टीव्हीवरती कार्टून चालू आहे आमच्या सईचं. आणि घरातलं सगळं काही काम आवरून गेलेलं आहे माझं. सकाळी लवकर उठले होते, कारण काल एवढा डेंजर पाऊस होता, बापरे, घराची अवस्था खूप बेकार झाली होती. कारण काय आवरलं आहे मस्त. काय रे बापरे. हे बघा, हा एक बेडरूम. कपडे काय असे सुकत टाकलेले आहे, काही गॅलरीत, काही इकडे, काही तिकडे, असं चाललेले आहे. आपलं ट्रायपॉड शूट घेण्यासाठी उभं करून ठेवलं होतं. काल तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल किती नुकसान झालं ना. आणि आता शेती पण शेतकऱ्यांना आता एवढं पाणी साचलं आहे तर काही पेरणी वगैरे पण करता येणार नाही, काहीच नाही. आणि काल एवढा डेंजर पाऊस झाला म्हणजे पहिल्यांदा. आणि म्हणजे आमच्या पण कुंदाडीला मी आदल्याच दिवशी गेले, आता तो व्हिडिओ नेमकी काढला नव्हता, नदीला अजिबात पाणी नव्हतं. आणि दुसऱ्याच दिवशी इतकं पाणी, इतकं पाणी, बापरे. मी मिस्टरांना पण म्हटले बघा ना पाणीच नाही, आता पावसाळ्यामध्ये येईल. आणि दुसऱ्याच दिवशी पूर्ण नदी पुलापर्यंत पाणी, एवढं डेंजर. आणि पूर्ण तर चला सगळ्यांना गुड इव्हिनिंग. सायंकाळ झालेली आहे आणि एका साईडला दूध तापत ठेवलंय, एका साईडला पाणी. आणि आज आपण मस्त पण करणार आहे व्हेज हक्का नूडल्स. इथंच आणून ते भरायला किचनमध्ये. तर आज काय पाऊस नाही आला, आज मस्त दिवसभर झोपलेली होती, आज आराम केला. आणि दूध तेलवरती बोलता बोलता लक्ष राहणार नाही. आता व्हेज नूडल्स करते तर बऱ्याच त्यांच्या कमेंट येते की जास्त खात जाऊ नको. मला काल कमेंट आली म्हणजे सईला पण देत जाऊ नको, मॅगी जास्त चांगली नाही आहे. मॅगी ना सहसा आम्ही जास्त खातच नाही, कालच आणि परवाच खाल्ली. आणि सई अशी कधीतरी हट्ट करते, काल मी जास्त खाल्ली, सईने थोडीशीच खाल्ली. आणि आज नूडल्स पण सईसाठी नाही आहे तर आमच्यासाठी आहे. असं वातावरण झालं का भूक लागते, मग हक्का नूडल्स करते मस्त छान. आणि एका साईडला चहा पण ठेवून देते लगेच. थोडंसंच दूध आहे, मग आता ह्याच पातेल्यामध्ये ठेवते. तर पाण्यामध्ये ना हक्का नूडल्स टाकून दिलेली मी. आणि पुढची कृती बघा, तुम्हाला मी हक्का नूडल्सची रेसिपी शेअर करते. खूप छान मस्त टेस्टी बनते आणि सगळेजण आवडीने खातात. मी पण आहे ना एकदा बाहेर खाल्ली होती, मला नूडल्स आवडले नव्हते, पण मी पण आहे ना आवडीने खाते. हे बघा, एक शिमला मिरची तर घेतलेली, अर्धच टोमॅटो घेतलेले आणि आता दोन कांदे घेणार आहे. यामध्ये कोबीचा कांदा असला ना तर आपली कोबू असतील तो पण टाकतात, गाजर वगैरे आपल्या आवडीचे पदार्थ. पण मी आता फक्त शिमला मिरची, टोमॅटो, कांदा जे अवेलेबल असतात ते. काल रविवार होता, काल आठवड्याचा बाजार असतो, पण एवढा पाऊस होता ना भाजीपाला घ्यायला पण जायला जमलं नाही, कारण काल एवढा डेंजर पाऊस झाला, तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघितलं ना. तर इकडं काल वेफर्स वाळून ठेवले ना, तर आज पण थोडे सुकवले आणि आता ते डब्यामध्ये भरतोय आम्ही. आणि इकडे चकल्या पण आहे, ते पण डब्यामध्ये भरायचे. सगळे डबे वगैरे घासले आणि आता भरून ठेवते, कारण आता वातावरण एवढं खराब होत चाललंय ना, ते बाहेर ठेवण्यापेक्षा डब्यामध्ये पॅक पाहिजे.
आणि काल एका ताईंची पण कमेंट होती की शेवयांना पण ऊन पाहिजे, शेवई वर्षभर टिकेल का? तर शेवईला ना एकदम आम्ही असं ना खूप म्हणजे वाळून देतो आणि वाळवल्यानंतरच ती तुमच्यापर्यंत येते. आणि ऊन पडतं सकाळी ना, त्या कवळ्या उन्हामध्ये ना मस्त वाळली जाते आणि दिवसभर आम्ही फॅन खाली ठेवतो, त्याच्यामुळं शेवई वाळण्याचं म्हणजे एकदम छान वाळली जाते. आता चकली, वेफर्स, कुरडई, पापडींना खूप कडक ऊन लागतं, तर शेवईला एवढं कडक ऊन नाही लागत. काय रे बाळा,
चल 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 चल. ये ये ये.
उठला? सई झोपलेली होती, उठली आहे. चल आजीला भरू लाग वेफर्स ते डब्यामध्ये वेफर्स ते भरू लाग.
चल मला भरू लाग चल.
चल. नाही अगं भरू लाग ना.
थोडं राहून देऊ का? त्याच्यात नाही ना या पर नाही ना याच्यात थोडं राहून.
नाही नाही. तर छान मस्त आहे ना नूडल्स सगळे पाण्यामध्ये उकडून घेतले आणि पाणी निथळण्यासाठी ना तर आपल्या चाळणीमध्ये टाकले, थोडंसं तेल टाकलं. तेल टाकल्याने काय होतं, मस्त असे ना नूडल्स मोकळे होतात. आणि आता पॅनमध्ये ना तेल टाकून कांदा परतण्यासाठी टाकला आहे आणि खूप सारा लसूण टाकेल नंतर मी, बघशाल तुम्ही व्हिडिओमध्ये. तर तेलामध्ये पहिले ना लसूण टाकायचा असतो, मी विसरली होती, तर त्यानंतर मी टाकला. त्यानंतर कांदा आणि मग शिमला मिरची, टॅमॅटो हे सगळं काही मस्तपैकी थोडंसं परतून घेतलं तेलामध्ये. हे बघा लसूण टाकला ना, तर आता चायनीजची कोणतीही वस्तू असो आपण खूप सारा लसूण टाकतो. हे बघा टॅमॅटो आणि ढोबळी मिरची, तर सगळं काही असं उभं चिरून घेतलेलं होतं, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. एका साईडला चहा पण झालेला होता, पण आता मला इकडे नूडल्स करायचे होते, आई पण काम म्हणजे ते भरत होते, त्यामुळे मग मी चहा बंद केला. आणि एवढे सगळे काही कुरड्या मावशीने पाठवल्या होत्या, तर तिलाही पापड द्यायचे आहे, पण आता ऊनच नाही, पापड करायलाच ऊन पडत नाही. आमच्या किती पाऊस आहे ना, तुम्ही पण बघितलं व्हिडिओमध्ये. आणि इकडे चाललं होतं आईंचं कुरड्या पण भरण्याचं, वेफर्स वगैरे ना डब्यांमध्ये हे भरून ठेवलं होतं. आणि इकडे आता माझी नूडल्सची घाण कांदे वगैरे खालीच टाकले, कारण बाहेर जायला जागा नव्हती. तर हे बघा आता मी करते आहे सगळं काही पॅनमध्ये थोडंसं परतून घेईल. आणि यामध्ये ना मी फक्त ना हक्का नूडल्सचा मसाला भेटतो, तुम्ही बघशाल पुढे व्हिडिओमध्ये, 10 रुपयाचं पॅकेट तेच टाकलं. तर मग ते पण मी मीडियम गॅसवर होऊ देत होते, तोपर्यंत मस्त असं मलाई टाकून चहा मला खूप जास्त आवडतो. मम्मीकडे गेली पण वहिनी मम्मी मला असे मलाई टाकूनच चहा देतात आणि आईंना पण चहा दिला. आम्ही दोघीच होतो, तर मग आम्ही दोघींनी मस्त गप्पा मारता मारता आमचे कामही चालू होतं आणि दोघींनी चहाही घेतला. आणि त्या मोठ्या पंचपात्रीमध्ये ना कुरड्या भरून ठेवल्या आणि काही वरती म्हणजे बाहेर छोट्या डब्यांमध्ये भरून ठेवले, म्हणजे रोजच्या वापरण्यासाठी. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
छान आपले हक्का नूडल्स तयार झालेले, खूप मस्त झाले ना. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, एकदम सोपी आहे. आणि जे आपण गव्हाच्या शेवया देतो ना, तर त्या शेवयांचं पण आपण ह्या प्रकारे करू शकतो. जशी आपण मॅगी करतो ना त्याच प्रकारे 5 रुपयाचा मॅगी मसाला आणायचा आणि म्हणजे आपण कांदा, टॅमॅटो म्हणजे हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार टाकायचं. आणि मॅगी जशी पाण्यामध्ये उकळून घेतो, जसं मी हक्का नूडल्स उकळून घेतले त्याच प्रकारे आपण आपल्या शेवई गव्हाच्या शेवईचं पण करू शकतो. म्हणजे बऱ्याच त्यांनी मला सांगितले की सईला मॅगी देत जाऊ नको, हे नूडल्स पण मी तिला जास्त म्हणजे तिने थोडा हट्ट केला ना थोडेसे दिले, पण जास्त दिलेच नाही मी तिला खायला. तर हे पण आहे ना आमच्यासाठी केलेले होते. तर आपण गव्हाच्या शेवयांचं पण असे हक्का नूडल्स करू शकतो. तर तुम्हाला मी एक दिवस ते गव्हाच्या शेवयाचे पण करून दाखवेल. म्हणजे कसं लहान मुलांनी खाल्ले तरी काही नाही असं, कारण लहान मुलांना आता बघून बघून हट्ट करतात बाहेरचं खाण्याचं ना, त्यापेक्षा आपली घरगुती शेवईचं पण आपण करू शकतो, Maggi type, hakka noodles type. तर चला आता माझी सायंकाळची देवपूजा. तर आज अमावस्या होती, सोमवती अमावस्या, तर वाटी धूप आणि त्यामध्ये कापूर लावून दिला. आणि मी सकाळ संध्याकाळी ना उमराठ्याचं पूजन करते, असं म्हणजे ओवाळून घेते, कारण आपल्या घराच्याच उमऱ्यावर सदैव लक्ष्मी असते. तर छान असं आपल्या घरातलं वातावरण कसं प्रसन्न असावं. आईंचं पण देवपूजा चालू होती. इथे माझं हे झाडं असं टेबलवरती ठेवलं, थोडंसं चेंज केले हॉलमध्ये, सोपे एका लाईनीमध्ये लावलेले मी, कारण शेवई वाट टाकायला शेवई पॅकिंगला मला जागा लागते ना म्हणून. आणि इकडे बघा, तर म्हणजे घर मोठं आहे ना, तर मी इथेच पॅकिंग वगैरे करते आणि ऑर्डर वगैरे मी घेते ना, तर मग आता मीच बघते थोडंसं. आणि मस्त असं सांज फुलली होती, एकदम छान वातावरण झालं होतं. दिवसभर पाऊस आला नाही, पण पावसाचं खूप भरून आले तो नंतर खूप पाऊस झाला आणि लाईट पण गेलेली होती. म्हटले लाईट जाण्यापूर्वी स्वयंपाक करून घेऊ. इकडे भात टाकला, इकडे डाळ टाकलेली आहे शिजण्यासाठी, कारण लाईट पण जाऊ शकते, जाऊ शकते म्हणजे गेलीच होती नंतर.
तर आज आहे सोमवती अमावस्या. तर मग बाहेर मी ना कापूर लावलेला आहे आणि वाटी धूप लावलेलं आहे सायंकाळच्या वेळेस आणि एक दिवा लावलेला आहे. आणि सोमवती अमावस्याचं खूप महत्त्व असतं. तर चला, आज मी ना तो भीमसिंग कापूर असतो ना तो लावलेला आहे, म्हणजे आपल्या घरातल्या निगेटिव्हिटी घराबाहेर जाते, पॉझिटिव्हिटी येते आणि छान मस्त असं प्रसन्न वाटतं. इकडे आम्ही हक्का नूडल्स मस्त खायला घेतले, किती छान वाटतंय ना. आणि पाऊस सुरू झाला आणि लाईट पण गेली. म्हटले चला डाळ भात तशीच शिजण्यासाठी टाकून दिला. पोळ्या काही नाही, पोळ्या पटकन करता येईल, पण थोडासा स्वयंपाक झाला की, कारण लाईट गेल्यानंतर आहे ना आपले फोन पण काही मी चार्ज करून ठेवले होते आज फोन, आणि जे लॅम्प आहे तो पण चार्ज करून ठेवलं होतं, पण चार्जिंग किती वेळ टिकते, कारण खूप वेळ लाईट आलीच नाही. आमचे जेवणं वगैरे पण झाले तरी लाईट आलीच नव्हती, तर कारण खूप पाऊस होता.
तर आम्ही घरामध्ये आता नूडल्स खातोय आम्ही. आता खूप वर ढग वाजू राहिले, मग ढगच आहे, ढग वाजत आहे ती. आणि पाऊस पण आलाय जोरात.
तर बऱ्याच त्यांना ना ठेचेची म्हणजे खरड्याची रेसिपी बघायची होती. आता तवा तापलेला होता, पोळ्या झाल्या होत्या माझ्या गरम, लाईट काय आलीच नाही. मग आम्ही वाट बघितली नाही लाईटीची, म्हटले चला जेवण करून घेऊ. तर हिरव्या मिरच्या थोड्याशा ना म्हणजे गरम तव्यावर टाकल्या, थोड्या परतून घेतल्या. त्यानंतर थोडे शेंगदाणे टाकले, जेवढे आपल्याला मिरची करायची तेवढे. त्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्याही टाकल्या आणि ते मस्त छान असं भाजून घेतलं. इकडे भात पण झालेला होता, डाळ पण झालेली होती छान. आणि सईला तर डाळ पोळी खूप जास्त आवडते. आणि सई आता पुढे जेवायला घ्यायचं होतं तर बॉटल वगैरे सगळं काही पुढं नेऊन ठेवत होती. हे बघा पोळ्यांचं टोपली, बॉटल, जेवढं तिला घेता येईल ना तेवढं तिने इकडे सगळं हॉलमध्ये आणून ठेवलं, कारण आम्ही सगळे एकत्र जेवतो रात्रीचं जेवण. अजून बॉटल घेऊन जात होती.
आणि फ्रीज आल्यानंतर लावते ती, एका हाताने काही लावता येत नाही. आणि हे बघा सगळं काही आईने ना शेंगदाणे, मिरच्या, लसूण सगळं काही भाजून घेतलं आणि त्यावरती थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं मस्त हे सगळं मीडियम गॅसवर केलेलं होतं, म्हणजे कारण शेंगदाणे मस्त असे ना कडक होतील ना त्यामुळे. आणि त्यानंतर त्याने ते तवा खाली उतरवला आणि तांब्याने सगळं काही घासून घेतलं. म्हणजे लाईट नसली तर आहे ना मस्त अशी ना आपण चटणी करू शकतो. तर पाटा वगैरे आता काही जास्त काही कुठं बघायला भेटत नाही, आमच्याकडे आहे, पण मला ना अशी तव्यावरची ना घासलेली मिरची ना, खरबुडी मिरची म्हणते मी त्याला, तर ती खूप जास्त आवडते डाळ भातासोबत. मग आईंनी तेच केली. आणि लसणाचा ठेचा पण तुम्हाला एक दिवस दाखवणार आहे. हे बघा, तर तव्यावर आहे ना असं सगळं काही तांब्याने अशा प्रकारे शेंगदाणे बारीक करून घेतले आणि मिरची पण म्हणजे आपल्या हिरवी मिरची पण बारीक होते, लसूणही, आणि खूप छान मस्त असा खरडा लागतो. तुम्हीही नक्की करून बघा, एकदम सोपी आहे. आणि मग सगळं झाल्यानंतर यावरती थोडंसं तेल टाकलं आणि थोडंसं परतून घेतलं. आणि त्यानंतर हे बघा अशा प्रकारे झालेली आहे आपला खरडा शेंगदाण्याचा. खूप जास्त आवडला मला आणि तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या सैनी पण खाल्ला, कारण जास्त तिखट केलेला नव्हता, कारण मला जास्त तिखटही चालत नाही. तर लॅम्प खूप कामी आला आहे, लाईट नव्हती तर मग आम्ही लॅम्प लावला आणि सगळेजण जेवण करून घेतलं. आणि त्यानंतर निम्मं आमचं जेवण झालं आणि लाईट पण आली. सई बघा किती खुश झाली आहे. काय आलं का, लाईट आली का? आम्ही जेवायला बसलो, लाईट आली, जेवण झालं निम्मं आमचं. <laughs> सई नाचते, आमची सई स्वतःच्या हाताने जेवते. आता लॅम्प बंद करू आपण, परत लाईट गेल्या तर काम येईल का सई. हे बघ घराच्या ना साईडला आहे ना, आता बाहेर पण पाऊस चालू आहे आणि घराच्या साईडला आहे ना पाणी साचलेले आहे. तुम्ही आवाज ऐका, किती बेटकुळं गागताय, इतका आवाज बेटकुळ्यांचा. आणि जेवण झाले, आता किचन क्लिनिंगचा वेळ चालू आहे. खूप बेटकुळ्यांचा आवाज येतो, बघितलं ना तुम्ही. तर आता जेवण झाले होते, लाईट पण आली होती, तर भांडे वगैरे लगेच घासून घेतले, कारण सकाळी ना माझा डब्बा वगैरे असतो ना, मग सगळी धावपळ एक होते. आणि रात्री कसं रात्री किचन क्लीनच असावा, घरी आपल्या लक्ष्मी येत असते. आणि रात्रीचे हे माझं रुटीन भांडे वगैरे. आणि ना भाजीपाला आज आणलं होतं, कारण काल आणायला जमलं नाही, मग मामा घेऊन आले. मग तो पण आहे ना लाईट नव्हती तर भरता येत नव्हतं. मग आता रात्रीचं मी भांडे वगैरे घासले, तोपर्यंत आईने लगेच भाजीपाला पण भरून ठेवला. आणि इकडे माझं असं किचन आता क्लीन केलं आहे. असंच क्लीन किचन मला खूप जास्त आवडतो. आणि भांडे मग घासून जाळीमध्ये ते ठेवण्यासाठी ठेवून दिले. इकडे फिल्टर पण रात्रीचं भरून ठेवतो, त्यानंतर तो ते बंद करून ठेवतो भरल्यानंतर. माझं हे रुटीन रात्रीचं डिटेलमध्ये तुम्हाला नक्की शेअर करेल.
चला तर जेवण वगैरे झाली आमची आणि कालच्या व्हिडिओमध्ये थोडं रिपीट रिपीट बोलले, खरंच सॉरी.
तर चेक केलं होतं, पण कधी कधी होऊन जातं. तर खरंच सॉरी, तुम्हाला थोडंसं बोर वाटलं असेल. तर चला, आता किचन क्लिनिंग झाली आहे. रात्रीचं माझं रुटीन वगैरे म्हणजे तुमच्यासोबत डिटेलमध्ये काही शेअर केलेलं नाही, एक दिवस नक्की करेल. आज लाईट गेलं होतं ना, आजचा विचार माझा तोच होता की माझं 4 नंतरचं रुटीन, मी काय 4 नंतर काय काय करते ते शेअर करायचं होतं, पण लाईट गेली. आणि आता पावसाळ्यामध्ये असंच होणार, लाईट जाणार, पाऊस येणार. आणि दिवसभर छान मस्त म्हणजे ऊन नव्हतं, पण असं उघडलेलं होतं, पाऊस वगैरे काहीच नाही. पण रात्री आता अजून पण बाहेर भुरभुर चालूच आहे, कधी लाईट जाईल काही सांगता येत नाही. आता लाईट आली आहे, जेवण वगैरे झालं आमचं. आणि त्यानंतर तुम्हाला खरड्याची पण रेसिपी दाखवली आणि किचन क्लिनिंग वगैरे करून घेतलं सगळं काही, तुम्ही बघितलाच. आज म्हणजे असं आपण आहे ना रात्रीच्या वेळेस आहे ना, रात्रीच्या वेळेस आपल्या घरी लक्ष्मी येत असते आणि आपण किचन क्लिनिंग म्हणजे खरकटी भांडे ठेवायचीच नाही किचनवर. जर जमलं नाही ना आपल्याला तर आपण एखाद्या घमेल्यात वगैरे भरून साईडला ठेवायची, किचन पूर्ण क्लीन करायचं, कारण आपल्या घरात लक्ष्मी येत असते त्यामुळे. आणि आज तर चला, आता किचन वगैरे क्लीन झालं आणि थोडी दुखापत करून घेतली मी, पाय आचकला, थोडा सुजलाय करंगीपाशी, सँडलने चालता रस्त्याने चालत होती परवा, तर पाय आचकला आणि तो थोडा तेव्हाच दुखत होता, पण मग मी म्हटलं काही नाही, राहील राहील राहील. तर सगळ्यांनी सांगितलं पाय चोळू नको म्हणजे जास्त असं, कारण चोळण्याने पण जास्त वाढ होऊन जातं. गोळी घ्यायची होती, पण म्हटलं गोळी घेणं मला जास्त टेन्शन येतं, फक्त मी डोकेदुखीची जास्त गोळी घेते, तर मी काही घेतली नाही. आणि आता आज थोडंसं खालचा तळपायही दुखायला लागला आहे त्याच्याने. तर आईंनी ना मग हा बाम दिला आहे, त्या बोलल्या की त्या गुडघ्यांना लावतात त्यांच्या, तर राहतात ते बोलले. मग आता हे लावून बघते, नाहीतर उद्या सकाळी मग गोळीच आणावं लागेल, ऑप्शन नाही आहे त्याला. चला, आणि इथंच आजची व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.